विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगमान्य संतमान्य ईश्वरमान्य जगतांचे गुरु चराचरांचे गुरु स्वराज्य निर्मित छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, ज्यांनी कधी केला नाही परमार्थाचा आळस, तेच वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज झाले वारकरी संप्रदायाचे कलस. पटलं तर टाळ्या वाजवीत जायचं, नाहीतर नाही. हा कलशस्थानी शोभणारे पाचवा वेद निर्माते जगत वंदनीय पूजनीय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा या ठिकाणी सेवेकरिता निवडलेला अभंग असून संतांचे उपकार सांगणारा अभंग आहे. त्या अगोदर थोडासा परिहार देणं अगत्याचा आहे. विठ्ठल विठ्ठल. हा सालाबाद नियमाप्रमाणे या ठिकाणी होणारा दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह वर्ष किती आहे? अनादी कालापासून या ठिकाणी चालू आलेले ही असणारी सप्ताहाची परंपरा सालाबाद प्रमाणे भैरवनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वीट पुण्यभूमीमध्ये श्री भैरवनाथ यात्रा निमित्त ही पावन भूमी आहे, पुण्यभूमी आहे. साक्षात या ठिकाणी भैरवनाथांचा अवतार, साक्षात या ठिकाणी रेवणनाथाचा अवतार, नाथापैकी या ठिकाणी नाथ आहेत. आणि या पवित्र भूमीमध्ये तुम्ही सालाबाद नियमाप्रमाणे करणारे हे अखंड हरिनाम सप्ताह या ग्रामस्थ मंडळी, संयोजक, आयोजक, नियोजक मंडळी, खरोखर तुमचं कौतुक करावं असं मला वाटतं. म्हणून तुमच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या. पंगत होती का नाही आज? जरा टाळ्याचा आवाज येत नाही म्हणून म्हणलं. कीर्तन में ताली, भोजन में थाली, ससुराल में साले. लग्न झालेत ना सगळ्यांचे? साली कळत ना? साली मिळवणी. हा, कीर्तनामध्ये टाळी वाजवल्याशिवाय आनंद नाही. आणि भोजन करताना थाली असल्याशिवाय चुरू चुरू खाता येत नाही. आणि सासूरवाडीला गेल्याच्या नंतर साली साहेब असल्याच्या नंतर ते आग्रह करू करू दाजी थोडं घ्या, दाजी चतकुर तरी घ्या, असे आग्रह करू करू वाढल्याशिवाय राहत नाही. म्हणून विचारलं तुमची सगळ्यांची लग्न झालीत का? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हा दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह दृष्ट लागेल अशा पद्धतीने या ठिकाणी असं सुंदर सप्ताहाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. हा बहुसंख्येने आमचं महिला मंडळी उपस्थित आहे. या ठिकाणी 25% पुरुष मंडळ आहे हा आणि 75% महिला मंडळ आहे का नाही? महिला आघाडी पुढेच आहे, है का नाही? हा महिलांचा स्तर त्या ठिकाणी पुढेच नंबर आहे. नारी नारी मत कहो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा होए भीष्म प्रल्हाद हनुमान. हा नारी शक्ती जास्ती आहे. हा म्हणून आता काय काय म्हणतात, आहे तुमच्या जात भाईचं कीर्तन जातोच, हा मी बसतो राखण इथंच, आता काय करावं. हा विठाला विठाला विठाला. या ठिकाणी भैरवनाथांच्या कृपाशीर्वादाने, संत रेवनाथाच्या कृपाशीर्वादाने आणि सर्व संयोजक मंडळींच्या या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने चाललेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि सर्वांच्या आग्रहास्तव या ठिकाणी मला फोन करणारे आमचे आदरणीय या ठिकाणी तुषारदादा डेरे ना, बरोबर आहे, हा आमचे दादा यांनी मला फोन केला. तसेच या ठिकाणी आदरणीय दत्ता मेढे यांचाही फोन आला आणि या ठिकाणी इथं आल्याच्या नंतर हा सर्व आपले अस्तर या ठिकाणी भक्त मंडळी भेटले, हरिभक्त परायण आमचे बंडू महाराज बावणेही भेटले. या ठिकाणी श्री हरिभक्त परायण सुंदर मृदंग वाजवणारे आमचे महाराज, काय नाव तुमचं? हा हा सागर महाराज गुंजाळ सुंदर असा पकवाज वाजवतात. आमच्याबरोबर आलेले आमचे विठ्ठल महाराज हेही पकवाज वाजवतात, शिकतात ते जगदळे गुरुजींकडे. हा अशा पद्धतीने आमच्या संस्थेतल्या ह्या मुली आहेत, ज्ञानेश्वरी वैष्णवी दिदी या.